दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update 24 April 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणातील पाणीसाठा हा झपाट्यानं कमी होतोय आणि धरण आता वजा 10% अशा स्थितीमध्ये येत आहे. सकाळी 6 वाजता वजा 9.06% अशी उजनी धरणाची स्थिती होती आणि मृतसाठ्यामधील 4.85 TMC पाण्याचा वापर आत्तापर्यंत झालेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा जो आहे तो 58.80 TMC इतका आहे. हे सगळं पाणी मृतसाठ्यामधील आहे. धरणातून अद्यापही भीमा नदीच्या पात्रामध्ये गाळमोरीमधून 4000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. भीमा नदीमध्ये 8 एप्रिलपासून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ते अद्यापही सुरू आहे. यापूर्वी 6000 क्युसेकनं पाणी सोडलं जात होतं, मात्र वीज निर्मिती बंद करण्यात आलेली आहे आणि आता गाळमोरीमधून 4000 क्युसेकचा विसर्ग हा सुरू आहे. मुख्य कालव्यामध्ये 2950 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर भीमा सीना जोड कालव्यामधलं पाणी आता कमी करून ते 470 क्युसेक इतकं करण्यात आलेलं आहे. धरणातील पाण्याची पातळीही कमी होते, त्यामुळे आता विविध योजनांमध्ये सोडण्यात येणारं पाणी हे कमी केलं जात आहे. सीनामाडा योजना ही मागच बंद करण्यात आलेली आहे. याचबरोबर दहिगाव योजनेकरता जे पाणी सोडलं जातं तेही बंद करण्यात आलेलं आहे. धरण सध्या वजा 9.06% अशा स्थितीमध्ये आहे. मागील 4-5 दिवसापासून उन्हाची तीव्रता खूप वाढलेली आहे आणि मागील 24 तासामध्ये 7.55 मिलीमीटर म्हणजेच 1.12 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे.